इकडे इकडे. होय.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Funny Bday ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही आमचा बड्डेचा जो राडा होणार आहे तो तुम्ही सगळा बघणार आहात आणि आम्ही कसा धिंगाणा केला आहे, बड्डे कसा स्पेशल केला आहे.
आज वार शुक्रवार.
आणि आपण त्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं की ते होतं शर्ट. आणि त्याला आपण पॅकिंग करून म्हणजे सरप्राईज होतं, त्याला माहीत नव्हतं आपण काही गिफ्ट आणलं आहे म्हणून, पण त्याला आपण आपल्याला ते द्यायचं होतं, त्याच्यामुळं आपण पॅकिंग करून आणलं होतं. आणि आपण सगळ्यात ते आता पॅकिंग खोलणार आहोत, त्याला कसं वाटतंय आणि आपण त्याला डायरेक्ट आता घालायला पण लावणार आहे शर्ट खोलल्यानंतर. बघूया शर्टची ओपनिंग करून.
हे आहे का हे? ह्या भाऊ कोण सप्रेम भेट मध्ये गिफ्ट आहे का?
ए भाऊ, हे कपडा आहे, कॅमेरा समोर उघडू नको, त्यात काही बी असू शकतं.
आणि आपले मित्र तर काही पण संशय घेत होते की त्यात काही पण असू शकते आणि भावाने काही पण आणलं. जो आमचा बड्डे बॉय होता तो होता यूट्यूबर आणि यूट्यूबर सगळ्यात मोठा यूट्यूबर, त्याचे सबस्क्रायबर कमीत कमी आता 70K आहेत. आणि त्याला आपण वाईट वस्तू कशी भेट देणार या विषयावर त्याला पूर्ण विश्वास होता की आपण वाईट वस्तू नाही देणार म्हणून.
बघ, हे आयटम नाही दिलं, मित्रांनी दिलं भाया.
मस्त शर्टची ओपनिंग वगैरे झाली आणि बाकी मग आता घालायला लावायचं होतं त्याला शर्ट, त्याला काढलं आणि दाखवलं, तो म्हणत होता बास का. मग आपले मित्र का कमीत का म्हणले घाल लगेच.
आता आम्ही
हे आमचे सुदर्शन मुसळे
आणि काढ.
भाऊ तर शर्ट घालतानाच खतरनाक दिसत होता आणि त्याच्यावर ते शर्ट पण शूट झालं.
भाऊ एक.
त्याला जो शर्ट आपण घातला होता तो सगळ्यापेक्षा हटके तर होताच आणि सगळे केक कापताना बघू शकता तुम्ही कसा फुल एन्जॉय सुरू होता आमचा. त्याच्यामध्ये सगळे म्हणजे ना हे त्याच्याकडे ढकलतंय, ते त्याच्याकडे ढकलतंय, आमचा एवढा राडा सुरू होता की खतरनाक कोणी. सगळ्यांना बाजूला केलं आणि म्हणलं डायरेक्ट आपण केक कापायला सुरूच करा. Happy birthday केला आणि आम्ही डायरेक्ट केक कट करून घेतला. फायनली आपण केक कापून घेतला आणि सगळ्याच आता म्हणलं चला फोटो क्लिक करून घेऊ पटपटा. स्टार्टिंगला म्हणलं की चल Meghraj तूच ये. आणि बघू शकता आपण हा शर्ट त्याला गिफ्ट दिलेला, त्याला पण सूट झालता आणि चांगला पण दिसत होता. मग पहिला स्टार्टिंगला आपण फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढून घेतले मस्तपैकी आणि सगळ्यांचे बघू शकता तुम्ही. ह्यांच्या दोघांचं तर काहीतरी असं चाललं होतं की बाबा जसं काय गर्लफ्रेंड वगैरे आहे अशा हिशोबाने यांचं चाललं होतं. मग बाकीच्या सगळ्यांचे आपण फोटो वगैरे एकदम कडकपैकी काढून घेतले, सगळ्यांना केक वगैरे सगळ्यांना शूट पण चमकवला आपण डायरेक्ट. व्हिडिओमध्ये पण ऑल जणांना घेतला, असं नाही की आपण कुणाला सोडलं नाही. आणि बड्डे बॉय पण खुश होता की कारण का त्याचा बड्डे एवढा भारी सेलिब्रेट झाला आहे. आणि आमचं असं होतं की त्याला भरवलं नाही म्हणून त्याचा बड्डे असा वाटत पण नव्हतं की तो बड्डे बॉय म्हणून. मग आम्ही ठरवलं की थोडंसं त्याला भरवायचं, मग थोडंफार आम्ही भरवलं आणि घेतले टोटल फोटो काढून. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फायनल आपला सगळा राडा वगैरे करत आणि सगळ्याचे आपले फोटो वगैरे सगळे संपले. लास्ट फोटो होता आणि मग त्याच्यानंतर जो केक होता आपण ते केक वगैरे सगळ्यांना वाटप करून आपण सगळा संपवून टाकला. मग चर्चा होती की गंभीर चर्चा, आता नेक्स्ट प्लॅनिंग काय, दुसरा बड्डे कुठं काय कसं काय करायचं, हा प्लॅनिंग सगळ्यांचा होता. आणि सगळे आपले हे जवळचेच मित्र आहेत. आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन ब्लॉग, फनी ब्लॉग येणार आहेत ह्या चॅनलवरती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.